नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. प्रो कबड्डी पर्व 11 मध्ये 17 डिसेंबर रोजी आपल्याला सुपर संडे मध्ये दोन धमाकेदार सामने पाहायला मिळाले. चला तर या दोन्ही सामन्यांविषयी सविस्तर माहिती घेऊया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर हरियाणा स्टीलर्स संघाने तेलुगू टायटन संघावर 36-29 असा 7 गुणांनी विजय मिळवला. हरियाणा स्टीलर्स संघाकडून मोहम्मद रेझा शादलू 1 रेड आणि 7 टॅकल पॉइंट, विनय 10 रेड पॉइंट यांनी जबरदस्त खेळी करत आपल्या संघाला विजय मिळवून दिला. तर तमिळ तलायवाज संघाकडून मोईन 4 रेड आणि 3 टॅकल पॉइंट, नितेश कुमार 3 टॅकल पॉइंट यांनी चांगली खेळी केली, पण ते संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. पहिल्या सामन्यामध्ये विनय हा ड्रीम इलेव्हन गेम चेंजर या पुरस्काराचा मानकरी ठरला, तर मोहम्मद रेझा शादलू हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. झालेल्या दुसऱ्या अतिशय अटीतटीच्या सामन्यात जयपूर पिंक पॅन्थर संघाने आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर पुणेरी पलटण संघावर 30-28 असा अवघ्या 2 गुणांनी विजय मिळवला. जयपूर संघाकडून अर्जुन देशवाल 8 रेड पॉइंट, अंकुश 6 टॅकल पॉइंट यांनी जबरदस्त खेळी करत आपल्या संघाला विजय मिळवून दिला. तर पुणेरी पलटण संघाकडून आकाश शिंदे 7 रेड पॉइंट, गौरव खत्री 4 टॅकल पॉइंट यांनी आपल्या खेळाच्या जोरावर सामन्यात चांगली रंगत आणली होती, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. दुसऱ्या सामन्यामध्ये अर्जुन देशवाल हा ड्रीम इलेव्हन गेम चेंजर या पुरस्काराचा मानकरी ठरला, तसेच अंकुश हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. या झालेल्या दोन्ही सामन्यामध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूने सर्वात जास्त प्रभावित केले, कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.